हा बघा, हा माझ्याकडे ना पपईचं झाड आहे. किती papaya लागल्यात तर बघा, पण अजून पिकल्यात नाही. पण हा पहिलेच पहिलाच papaya पिकलाय. हा बघा, हे हात लावून दाखवतात आहेत बघा. याच्या बाजूला पण ना एक मोठा papaya होता, पण माकडं त्याचा पाला काढायला गेलीत ना, हा कवला पाला, तर ते पाला काढता काढता ना तो papaya मला वाटते पिकायला आला होता, म्हणून तो खाली पडला, नाहीतर तोच अगोदर पिकला असता. पण आता हा पहिलीच वेळ हा papaya पिकलाय बघा. मला खूप आनंद होतोय, पहिलीच वेळ आमच्या अंगणामध्ये लावलेल्या झाडावरती papaya पिकलाय. हा बघा, ही ना पावसाळ्यामध्ये ना माझी पपयाचं झाड आहे ना पूर्ण तिकडे पर्याच्या साईडला ढकललं होतं, उपललं होतं म्हणजे. मग आम्ही बघा ही साडी लावली बघा, ही बघा ही साडी लावली आम्ही आणि त्याला बांधून ह्या साईडला खेचून घेतला आम्ही, नाहीतर गेलं असतं पर्यामध्ये. बघा हाय की नाही मस्त. आता हा पिकला आहे, पण जर अजून एक दिवस ठेवला तर मग काय ना, ए पक्षी येतात ना, ते त्याच्यावर बसून टोचून सर्व खाणार, म्हणूनसाठी आम्ही काढणार आणि दोन दिवस ठेवणार झाकून, म्हणजे चांगला मस्त पिकेल. हे बघा, आता मी सांगते ह्यांना काढा करून. हे बघा, काढा हो. हे बघा काढतात आहेत. ओ खूप आनंद होतोय मला. आमच्या ना वाडीमध्ये दोघा तिघांकडे पपईची झाडं आहेत, तर आम्हाला त्यांनी दिलं होतं, मग त्याच्याच बी ना मी इथे पेरल्या. बघा आलं ना, एक तरी फल खायला मिळालं ना. दाखवा इकडे जरा, किती मोठा आहे तो बघा, आहे ना. मी ना कुठलाच बी विकत आणत नाही. मला कमेंटमध्ये खूप जण असं विचारतात आहेत, तुम्ही टमाटरचा बी विकत आणता काय, का वांग्याचा बी विकत आणता का? मी कसलाच बी विकत आणत नाही. आपल्या भाजीमध्ये जे कापताना वगैरे बी पडतो तोच बी पेरायचा आपल्या मातीमध्ये, फुसफुशीत करायची जराशी खोदून आणि त्याच्यात तो बी पेरायचा, लगेच तुम्हाला ते बीचं झाड येणारच रोप रुजून. आता हे बघा, हे काय मी आणलं ना, मी आम्हाला वाडीतल्या लोकांनी दिला नाही ना पपई, त्याचा बी मी असाच पेरला सगळीकडे, सगळीकडे पपईची झाडं आलेत. हा पपई आहे ना आता मी एक दोन दिवसासाठी ठेवणार, चांगला जरासा पिकू दे. पिकलाय चांगला मस्त, बघू दे. हे बघा छान पिकलाय, पण तरी पण ठेवते एक दिवस. हे बघा यांनी ना papaya काढला नाही. हे बघा किती मोठा फल आहे बघा, मेहनतचा फल, कष्टाचा फल, गोड एकदम. खूप मला आनंद झालाय की आम्हाला ना फर्स्ट टाइम papaya मिळाला आमच्या झाडावरचं. आणि हे आमचं झाड आहे ना अंगणाच्या खालच्या बाजूला आहे, त्याच्यावर भरपूर papaya लागले. मग त्याच्यातला हा एक papaya पिकला, आम्ही काढून घेतला तो. आणि हा ना अंगणामध्ये झाड आहे हा बघा, आणि याला पण खूप साऱ्या papaya धरल्या त्या बघा. आणि तुम्हाला सांगू का, हे बघा हे चिमणी पाखरं आहेत ना, हे बघा कसे ना छोटे छोटे असे आले papaya की असे टोचून टोचून खाली पाडतात. हे बघा आवडतंय ना तुम्हाला? मला तर खूप आवडलं खरंच, मज्जा वाटते एकदम. आता आम्ही याला कापणार, कारण का बऱ्यापैकी तयार झालेला आहे. एकदम गोड papaya आहे. म्हणजे ज्यांच्याकडनं हे आम्ही बी रुजवलं आहे त्यांच्याकडचं papaya खूप गोड होता. म्हणजे हे पण त्याच बियाचं झाड आहे, म्हणजे हे पण भरपूर गोड असणार. तरी बघूया कापल्याच्या नंतर काय होतंय ते. आता मी याला कापते. हे बघा papaya मस्त पिकला आहे. आता आम्ही कापतो याला. मस्त इथे बसलोय आम्ही अंगणामध्ये. बघा झाडाच्या सावलीला इथे बसलोय आम्ही. हे बघा कापाव. आता हे कापतात आहे. वाव, काय सरकन सुरी फिरली एकदम बघा. वा, मेहनतीचं फल. आता याची एक खाप काढून आहे ना आम्ही आमच्या देवाजवळ ठेवतो. हे बघा पपईचे खापा केल्या आहेत देवाजवळ ठेवायसाठी, त्याच्या बिया काढतात आहेत. हे बघा हे दोन खापा केल्या आहेत, एक आमच्या देवाजवळ ठेवतो आणि हे माझा अंगणामध्ये गणेशाचं मंदिर आहे त्याच्या गणपतीच्या इथे ठेवतोय. तेव्हा ठेवा. हे बघा हे गणपतीच्या पुढ्यात ठेवले आम्ही. हे बघा मस्त एकदम. आता ह्याच्या जे बिया आहेत ना ह्या आम्ही पुन्हा पेरणार. आल्या तर आल्या, होय की नाही? हे बघा हे बघा आता सोलतात आहेत. काय हो, कशी आहे?
मस्त आहे एकदम साखरेसारखी आहे.
अरे वा, मस्त पहिलंच फल. गणपती बाप्पा आता आमचे सर्व papaya पिकू दे, माकड येऊन काय करू दे नको. <laughs> छान वाटते ना हो?
हम्म.
आता छोटे छोटे तुकडे करा. हे बघा माझ्यासाठी मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेत. आता मी पण खाऊन बघते कशी त्याची चव आहे ती. हम्म, एक नंबर मित्रांनो, साखरेसारखं गोड आहे एकदम. आणि त्यात आमचं कष्ट म्हणजे साखरेपेक्षा जास्त गोडावा. कसं वाटलं व्हिडिओ? कोकणातलं जीवन कसं वाटलं तुम्हाला? आवडलं ना? मग चला नक्की माझ्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हां माझे मोठे व्हिडिओ बघायला विसरू नका, सबस्क्राईब करायला पण विसरू नका. आता भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.